समिती, पुनर्वसन कॉलनी, इथे का आरक्षण टाकलं? घरा तिथं आरक्षण. अरे असं थोडं चालतं काय? नगर विकास विभाग त्याच्यावरचं आरक्षण उठवल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रधानमंत्री आवास योजना, झोपडपट्टी धारकांचं पुनर्वसन आणि या ठिकाणी गृह, बघा, गृहनिर्माण विभाग पण माझ्याकडे आहे, नगर विकास पण माझ्याकडे आहे. आणि आता उद्योग मंत्री आहेत, उद्योग मंत्री आपले उदय सामंत. उदय सामंतजी, इथं अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे MIDC पाहिजे. काय करणार तुम्ही?
साहेब, 15 दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळांच्या इथे आणि तिथं
नोटिफिकेशन 2 महिन्यात काढणार. ओके, चला, धन्यवाद, धन्यवाद. अरे बाबा, हा एकनाथ शिंदे आहे. No reason, on the spot decision. हे काय इंडस्ट्रियल कॉरिडॉर बाबत पाठपुरावा करत आहे तो आणि त्याच्यासाठी मी स्वतः पण आहे आणि राधाकृष्ण विखे पाटील, आम्ही दोघे मिळून याचा मार्ग काढू आणि हा निर्णय घेऊ. रेल्वे संगमनेर मार्ग पाप जे करताय त्यांना धडा शिकवण्याचं काम पण केलं जाईल. जेजुरी येथे भक्तांना काय फोटो पाठवताय? जेजुरी येथे भक्तांना थांबण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी तू पाठपुरावा करतोय, त्याला पूर्णपणे मी मदत करेन, हे वचन या ठिकाणी देतो. कुठं कुठं? हॅलो, अरे थांब ना. आपले प्रकाश आंबेडकर आरोग्यमंत्री आहे. तिथं बाबा अमोल खताळकडे मी आलो आहे. तिथं त्यांचं म्हणणं आहे कॉटेज हॉस्पिटल आहे, पण त्याची दुरावस्था आहे. महिला आणि बाल रुग्णालय 100 बेडचं हॉस्पिटल आहे, बंद आहे, ते चालू करायचंय. काय करणार तुम्ही? हा, अमोल खताळ यांना बोलवा आणि त्याचं बघा, इथं लोक हजारो लोक आहेत आणि तुमचा पक्षाचा प्रमुख इथं शब्द देतोय. हा, चला ठीक आहे. आता परिवहन मंत्र्याचं काय मी सांगितलं देतो जागा, काय प्रॉब्लेम. आणि मी आपल्याला शब्द देतो की बघा, हे काम एकनाथ शिंदेने एकदा सांगितलेलं आहे. एकनाथ शिंदे जो शब्द देतो तो शब्द पाळतो. ये बालासाहेब का सच्चा सैनिक किसी से नहीं डरता. काही लोक इथं माझ्या नावाच्या चर्चा करतात, माझ्याशी चांगले संबंध आहेत, एकनाथ शिंदे मला मदत करतात, अमकं करतात, तमकं करतात आणि विरोधात उभा राहतात. त्यांच्यावर भरोसा ठेवू नका. जो जो नहीं राम का वो नहीं काम का. आणि म्हणून हे तांबे लोटे बिटे काय विसरून गेला. आणि म्हणून लोटा परत करत.
होते, कोणाचे कुटुंब कोणाबरोबर राहणार आहे तपासून घ्या. कुठंतरी इंजेक्शन पकडले, नशेले इंजेक्शन म्हणजे जे अंमली पदार्थाचे इंजेक्शन, त्याचा साठा कोणाकडे तरी पकडला, कोण आहे ते तुम्ही तपासा. कुठेतरी गाळ्यात 43 लाख रुपयाचा ड्रग्सचा गोळ्या असणारा साठा सापडला अंमली पदार्थाचा, कुठून आला, कसा यायला हे सगळं सुरू झालं तुम्ही तपासा. पोलीस स्टेशनला अनुभव आला की दोन गुंडांनी आपसात मारामारी केली म्हणे पोलीस स्टेशनला. PI आमचे गरीब होते, बदलून घेतलं तिने स्वतःला, निघून गेले बिचारा. आता नवा PI जरा कडक आहे म्हणतात, कानपट्टीत हाणल्याशिवाय राहणार नाही असं कोणी वागलं तर. कोणत्या तरी नेत्याचे येतात मग त्यांना सांभाळा, अरे कानपट्टीत मारायचं नेत्याला कळवायचं, अशी विचित्रपणा करतात हे लोक. आपल्याला हे शहर चांगलं चालवायचं असेल, नशा मुक्त ठेवलं पाहिजे, अंमली पदार्थांपासून मुक्त ठेवलं पाहिजे. आम्ही जे जपलं ते जपण्याचं काम पुढच्या काळातही करावं लागणार आहे. इथं ST stand समोर येतात आणि भाषण करतात, नशेचे जे माफिया आहे ते कोणी एंट्री दिली त्यांना हे तपासण्याची वेळ आलेली आहे, लक्षात ठेवा तुम्ही. आणि हे तुम्ही तपासलं पाहिजे, आम्हाला बोलायला लावू नका. हे काय चाललेलं आहे, हे कसं चाललं हे पहा तुम्ही सगळे. मी आपल्या सगळ्यांना सांगितलं, सुंदर संगमनेर पाहण्याचं काम आम्ही केलं. हे सगळे जेवढे शॉपिंग सेंटर आहेत ना, मी आमदार झाल्यानंतर आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीला त्यावेळेस ताब्यात नव्हती, ती ताब्यात आली आणि हे सगळे गाळे आम्ही बांधले. तर आम्ही त्या कृषी उत्पन्न बाजार समिती बांधले. एका एका गाळ्याकरता 50 रुपये 50,000 खर्च आला, आम्ही 25,000 दिले यांना. विचारा, आता ते मोठे शेठ झाले, चांगली गोष्ट झाली, आम्हाला तेच लागतंय.
आपण पाहिलं असेल ST stand असेच गाळे होते, पुढं टपऱ्या होत्या, टपऱ्यांचे ते दुकानदार झाले, एक चांगला सन्मान त्यांना मिळाला. नवीन नगर रोडचे जे झाले ते सुद्धा टपऱ्या होत्या, तिथं व्यवस्था झाली. प्रत्येकाचं जीवन चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण. पुढेही तो आपल्या सगळ्यांना करायचा आहे आणि त्याच्याकरता आपल्याला संगमनेर सेवा समितीला निवडून दिलं पाहिजे. काल काही गोष्टी कारखाने आले होते, आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय आले होते. माझा फोन दे. आले होते बिचारे, प्रचार तर करणंच आहे, नाईलाज असतो, यावं लागतं. आमदार झालाय चुकून पण सांभाळावंच लागतं. आमदार मागून बोलायचा, बिचारा पुढे बोलायचा, केविलवाणी परिस्थिती होती. मी काही त्याच्यावर जात नाही, परंतु या सगळ्या याच्यामध्ये काही गमतीदार गोष्टी आम्हाला पाहायला मिळाल्या. इथं खूप चांगल्या पद्धतीने सत्यजित तांबे यांनी सांगितलंय की MIDC कसा करता, कसे प्रयत्न केले, काय लागतं, पाणी कसं लागतं, हे त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने इथे सांगितलेलं आहे. आता त्यांनी MIDC मंजूर केली असं सांगितलं. फोन केला डायरेक्ट, MIDC मंजूर, MIDC मंजूर, फार चांगलं आहे. मग ते काल ते ऐकण्यासारखं बरं का त्यांचं.
अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे MIDC पाहिजे. काय करणार तुम्ही?
साहेब, 15 दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळ यांच्या इथे आणि तिथंच आपल्या आदेशानुसार MIDC जाहीर केलेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या 2 महिन्यात आम्ही 2Gचं नोटिफिकेशन जे काढावं लागतं MIDCचं ते आम्ही नक्की काढू.
आता दुसरी एक व्हिडिओ ऐका तुम्हाला.
लागतो का बघ. हॅलो,
हा साहेब, उदय बोलतो.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय. लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत, इथं MIDC पाहिजे, जागा द्यायला तयार आहे.
जिथं जाल तिथं MIDC मंजूर. लोक म्हटले पाणी पाहिजे आम्हाला, थोडं पाणी पाहिजे, ते म्हणतात धरण मंजूर. लोक म्हणतात धरण कसं काय होणार, नदी नाही, नदी मंजूर. नदीला पाणी कुठून येणार, डोंगर पाहिजे, डोंगर मंजूर.
अरे बनवा बनवी करा, करावं लागते थोडी इलेक्शन मध्ये. तुम्हाला फंडे करायची सवय आहे, इलेक्शन फंडे, ते का थोडे फंडे करतात बरं. लोक आमचे भारी आहेत ना, त्याला सगळं कळतंय, लक्षात ठेवा. अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम करू नका म्हणून सांगतो. काल सगळं मंजूर होतं. आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तो विषय निव्वळ संगमनेर पुरतो नाही, ते पूर्णपणे महाराष्ट्राचा विषय. प्रत्येक महाराष्ट्रामध्ये हे अशा प्रकारचे बांधकामं झालेले आहेत. करायचं ठरलं तर राज्याचा निर्णय करावा लागतो आणि अनेक वेळा त्या बाबतीतला निर्णयाचा प्रयत्न आमचा चाललाय. काही मार्ग निघाला तर आनंदच आहे. सत्यजित प्रयत्न करतो, त्याच्या हाताला यश येवो, माझ्या शुभेच्छा आणि पाठिंबा कायम त्यांच्या मागे. आणि सत्यजित तुलाच काम करावं लागेल, इतरांना वेळ नाही. इथं खूप काम पडलंय, प्रत्येक कामात व्यवस्थित टोल वसूल करावा लागतोय सध्या. आणि ते म्हणतात संगमनेरची शांतता घालवतायत म्हणे. मला सांगा रे, संगमनेरची शांतता घालवणारे आपण आहे? अरे यांचं वागणं, इथं माझं घर आहे, तिथं माझ्या नावाचं मित्रमंडळ गणपती बसवतं, आम्ही एक गेट केलं, कुणी असं करेल का रे? त्या गेटवर गेट लावेल का? यांनी त्या गेटवर गेट लावलं होतं, पाहिलं ना तुम्ही? यांची प्रवृत्ती काय हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येते. ही शहराला बाधक प्रवृत्ती लक्षात ठेवा. आपला शहर पुढे जायचं असेल, शांततेनं चालायचं असेल, सुकून, खरं सांगतो का अनेक मंडळी म्हणत असते संगमनेरमध्ये जो सुकून आहे तो कुठं नाही. सुकून याचा अर्थ आंतरिक शांती, ही जर आपल्याला पाहिजे असेल तर दुसरा पर्याय नाही, हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो मी तुम्हाला. नाही तर पुन्हा जुने दिवस आपल्याला आल्याशिवाय राहणार नाहीत. कठीण परिस्थिती होऊन जाईल. काही लोकांना हे मोडायचंच आहे. ते सुद्धा काल आले, उत्तर दिलं सत्यजित तुझी जबाबदारी, त्यांना उत्तर द्यायला मोठ्याची जबाबदारी मी घेतो ना. ते आज दिवसभर होते, विकासाकरता संगमनेरला आम्हाला मतदान करा, विकासाकरता मतदान करा, हे करतो ते करतो, सगळं आश्वासन. मी त्यांना एकच म्हणल, तेवढा नगर मनमाड करा आणि मग या सांगायला. अरे तुमच्या त्यांना नगर मनमाड होईना, सगळी सत्ता असताना, खासदारकीची आमदारकी सगळ्या सत्ता मंत्रिपदाच्या असताना एक रस्ता धड होईना तुम्हाला. आम्ही एका रस्त्यावर चांगला असताना पुन्हा आता पूर्णपणे कॉन्क्रिटिंग करतोय, तेवढा करा, मग सांगाल या संगमनेरवाल्यांना विकासाच्या गप्पा. आणखी खूप बोलण्यासारखं आहे, मी काय त्यात जात नाही, पण आपण जेव्हा संगमनेर म्हणून सगळं लक्षात ठेवलं पाहिजे. आपण आपलं अस्तित्व, आपली प्रगती, आपला विकास, आपली शांतता, बंधुभाव, प्रेम एकामेकाबद्दल सगळ्या समाजांमध्ये ठेवून आपल्याला ही सगळी प्रगती करायची आहे. सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची, आमच्या विरोधकांना सुद्धा बरोबर घेऊन जायची तयारी आहे संगमनेरच्या विकासाकरता आणि शांततेकरता. सगळ्यांनी एक गोष्ट सांगतो की आपले उमेदवार 30 नगरसेवकांचे सिंहाचे उमेदवार आणि 31 मैथिलीताई तांबे ह्या प्रचंड मताधिक्यानं विजयी करायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे. इथं चूक चालणार नाही, चूक पुन्हा दुरुस्त होणार नाही, हे तुम्हाला सांगतो, चूक चालणार नाही बिलकुल. आणि तुमची सभा पाहिल्यानंतर मला असं वाटतं त्यांचे डिपॉझिट जप्त हो झाल्याशिवाय राहणार नाही, हे मला निश्चितपणे खात्री वाटते. त्याकरता आपण सगळ्यांनी काम करावं असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.